नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नांदेड जिल्ह्यातील नांदेड उत्तर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. नांदेड उत्तर हा विधानसभा मतदारसंघ बहुतांश शहरी भाग या मतदारसंघामध्ये समाविष्ट झालेला आहे. नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील नांदेड शहर, नांदेड ग्रामीण आणि लिमगाव हे महसूल मंडळांचा समावेश या नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघात होतो. त्याचबरोबर नांदेड वाघाळा या महानगरपालिकेतील काही वार्डांचा समावेश वार्ड क्रमांक 1 ते 9, वार्ड क्रमांक 28 ते 39 आणि वार्ड क्रमांक 50 ते 58 अशा काही वार्डांचा देखील या नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघात समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघास 86 क्रमांक दिलेला आहे आणि नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात अगदी उत्तरेकडे हा नांदेड उत्तर लोकसभा मतदारसंघ येतो आणि शहरातीलही हा उत्तरेकडील भाग असल्याचं दिसून येते. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे बालाजी कल्याणकर हे विजयी झाले होते. त्यांना 62,884 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे DP Sawant यांना 50,778 मते मिळाली होती. अशा प्रकारे 12,106 मताच्या मताधिक्याने या नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे बालाजी कल्याणकर हे विजयी झाले होते. 2009 आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत DP Sawant हे या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. 2009ला काँग्रेसने या नांदेड जिल्ह्यातील 9 विधानसभा मतदारसंघ जिंकले होते. आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने मागील 2019 आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे DP Sawant हे विजयी झाले होते. त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला होता. तसेच MIMच्या उमेदवाराला देखील 32,000 मते मिळाली होती आणि शिवसेनेचे उमेदवार चौथ्या क्रमांकावर होते. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर शिवसेना भाजप यांची युती झाल्या असल्या कारणाने ही जागा युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली आणि बालाजी कल्याणकर यांनी या 2019च्या निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार DP Sawant यांचा पराभव केला. त्याला कारण MIMच्या उमेदवाराने जवळपास 41,000 मते घेतली होती आणि मताचं विभाजन बहुसंख्य मुस्लिम मतं ही काँग्रेसची मतं MIM पक्षाकडे वळाल्या कारणाने शिवसेनेचे उमेदवार बालाजी कल्याणकर यांचा विजय सहज शक्य झाला. आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. आणि तसेच MIMच्या उमेदवाराची भूमिका तसेच वंचित बहुजन आघाडी या दोन पक्षाचा देखील मोठा रोल या मतदारसंघात राहण्याची शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.